शनिवार दिनांक 27 जानेवारी रोजी सिन्नर शहरातील पुरातन अशा सीताराम मंदिर न्यासाच्या वतीने रामराज्य ते शिवराज्यात प्रजेच्या कल्याणाची उभारणी कशी झाली याबाबत राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त आफळे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. रामराज्य ते शिवराज्य या काळातील प्रवास उलगडताना कीर्तनकार आफळे यांनी अनेक उदाहरणे देत भेदाभेद न करता असंघटित समाज संघटित कसा करावा हे या दोन्ही महापुरुषांनी दाखवल्याचे सांगितले. प्रभू श्रीराम व छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्या त्या काळातील समाजाच्या सर्व स्तरातील सर्व घटकांना संघटित करून त्यांच्या कल्याणासाठी जीवनमूल्यांची दीपमाळ प्रज्वलित केली, असे प्रतिपादन राष्ट्रीय कीर्तनकार व प्रख्यात वक्ते चारुदत्त आफळे यांनी सिन्नर येथे केले. रामराज्य ते शिवराज्य या काळातील प्रवास उलगडताना अनेक उदाहरणे देत त्यांनी भेदाभेद रहित सामाजिक समरसता असलेल्या संघटित समाज उभा करणे हे शासनकर्त्याचे प्रमुख कर्तव्य असले पाहिजे, हे दोन्ही महापुरुषांनी दाखवून दिले असे सांगितले. येथील सीताराम मंदिर न्यासाच्या वतीने त्यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. उद्योजक MG Kulkarni, भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, ज्येष्ठ व्यापारी ज्ञानेश्वर मुत्रक यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने व्याख्यानास उपस्थित होते. प्रभू श्रीराम ही जीवनमूल्याची दीपमाळ असल्याचे आपल्याला रामचरित्रात अभ्यास करताना पावलोपावली आढळून येते. त्या काळी अस्तित्वात असलेल्या देव, मानव, ऋषी, राक्षस, वानर, वन्य अशा सर्व सहा संस्कृती एकमेकांशी जोडून त्यांचा सेतू उभारण्याचे काम प्रभू रामचंद्रांनी केले व त्यातून प्रजा कल्याणाचे उद्दिष्ट साध्य केले. प्रभू राम यांचा त्यावेळी झालेला राज्याभिषेक हा भरत वर्षाला पहिले मोठे राज्य व या देशाला राजा अशी ओळख मिळवून देणारा होता. या राज्याभिषेकावेळी त्यावेळी अस्तित्वात असलेले सर्व समाज घटक एक दिलाने उपस्थित होते. तत्पूर्वी प्रभू रामाचे वडील राजा दशरथ हे केवळ कौशल्य देशाचे राजा म्हणून ओळखले जात. प्रभू राम यांनी आदर्श राज्याची उभारणी केली. शिवरायांच्या मातोश्री जिजाऊ यांनी रामायणातील हे बारकावे बाल शिवाजी राजांना शिकवून त्यांचे संस्कार करविले. त्यामुळे प्रतिकूल काळातही शिवरायांनी वयाच्या 15व्या वर्षापासून सर्व समाज घटकांना एकत्रित करण्यासाठी प्रयत्न केले. प्रभू रामाप्रमाणे कल्याणकारी राज्य स्थापन करण्याची त्यांची विलक्षण तळमळ प्रभावित करून जाते. त्यांनीही सर्व समाज घटकांचा सेतू उभारून हिंदवी स्वराज्याची केलेली स्थापना व हिंदू राजा म्हणून राज्याभिषेक करून घेताना हिंदवी स्वराज्याची जगाला करून दिलेली ओळख या भूमीला प्रतिष्ठा देऊन गेली. त्यावेळी भरत वर्षात असलेल्या सर्व प्रकारच्या सत्तांचे व राजांचे प्रतिनिधी शिवरायांच्या राज्याभिषेकावेळी उपस्थित राहिले. त्यात परकीय देशातील फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रजांचे प्रतिनिधीही सहभागी होते. शक्तीची उपासना आणि उपासनेची शक्ती यातून कल्याणकारी राज्याची स्थापना व सर्व समाज घटकांचे भेदाभेद रहित कल्याण हे दोन्ही राजांचे उद्दिष्ट राहिले आहे.
अयोध्येतील राम मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा होत असताना अशा सामाजिक समरसतेचा विचार अग्रभागी राहिला पाहिजे. त्यातून शक्तिशाली देश म्हणून भारताची ओळख अधोरेखित होईल. या शक्तीची उपासना करण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या परीने हातभार लावावा असे आवाहन आफळे यांनी केले. राजेंद्र देशपांडे यांनी स्वागत केले तर शंतनू कोरडे यांनी आभार मानले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, मी कीर्तनकार चारुदत्त गोविंद स्वामी आफळे या राम मंदिरामध्ये आज आलेलो आहे आणि या ठिकाणी रामभक्तांचा एक सुंदर मेळावा झाला, त्या सगळ्यांना संबोधित केलं, खूप मोठा आनंद झाला. आणि इथे मी मुद्दाम असा एक वेगळा विषय सांगितला, वेगळा म्हणण्यापेक्षा नेहमीचाच, की रामचंद्र हे आध्यात्मिक महापुरुष तर आमचे आहेतच, यात वादच नाही, तो अनेक संतांच्या जीवाचा विसावा आहे, पण तसेच ते एक राष्ट्रपुरुष पण आहेत, ज्यांनी देवसंस्कृती, ऋषी संस्कृती, मानव संस्कृती, वन्य संस्कृती, वानर संस्कृती आणि राक्षस संस्कृती हे एकमेकांचे मित्र बनवले आणि त्यांच्या सिंहासनासमोर हे सगळ्या संस्कृती एकमेकांच्या हातात मित्रत्वाने हातात हात घालून उभ्या होत्या. तसं या भारतामध्ये अनेक संस्कृती नांदत आजही आहेत, पण दुर्दैवाने कुणी कोणाचे वैरी, कुणी कोणाचे शत्रू अशा रीतीने नांदतात. तर आपणही राम उपासना करून प्रयत्नपूर्वक बंधुतेचा, मानवतेचा संदेश सगळ्यांपर्यंत पोचवून या सगळ्या संस्कृतींना एकत्र मित्र म्हणून जर उभं करता आलं तर केवढं मोठं काम होईल. तेव्हा राम मंदिर उभं राहिलंच आहे, तसंच सुंदर राष्ट्र मंदिरही उभं राहावं ही त्यामागची भावना आहे. सर्व रामभक्तांचं मनःपूर्वक धन्यवादाने मी या ठिकाणी अभिवादन केलं आहे. जय श्रीराम.
रामराज्य ते शिवराज्य हा भारतीय संस्कृतीचा तेजस्वी प्रवास उलगडण्यासाठी ज्येष्ठ कीर्तनकार श्रीयुत आफळे स्वामी यांचा कार्यक्रम आज सिन्नरमध्ये श्रीयुत MG Kulkarni sir जे उद्योजक आहेत त्यांच्या माध्यमातून शक्य झाला. एक तासाहून अधिक वेळ श्रीयुत आफळे गुरुजी यांनी हा प्रवास उलगडताना वर्तमान काळातील त्याचे संदर्भ जोडले आणि प्रभू रामचंद्र आणि शिवराय यांच्या चरित्र्यातील अनुकरणीय गोष्टी आपण कशा सांभाळल्या पाहिजेत आणि नव्या पिढीला सांगितल्या पाहिजेत, त्यांच्याकडून करून घेतल्या पाहिजेत याचा आग्रह धरला.
त्यांच्या या वक्तव्यामध्ये उपस्थित श्रोतेगण मंत्रमुग्ध झाले होते. हा योग आणल्याबद्दल उद्योजक श्रीयुत MG. Kulkarni sir यांचे मी सीताराम मंदिर न्यासाच्या वतीने आभार मानतो.
सिन्नरमध्ये आपण रामजन्म म्हणजे रामराज्य ते शिवराज्य या विषयावरती चारुदत्त आफळे यांचं एक व्याख्यान ठेवलं होतं. एक राम ललाची स्थापना झाल्यानंतर एक रामराज्य म्हणजे काय आणि ते आणण्यासाठी आपल्या काय करायला पाहिजे याच्या एक थोडंसं झलक ही या व्याख्यानातून आपल्याला मिळाली. आणि एक समाजामध्ये माझं ते खरं म्हणण्याची एक प्रवृत्ती लागलेली आहे, ती आता खरं ते माझं म्हणण्याची एक आपल्याला केल्याशिवाय हे खऱ्या अर्थानं रामराज्य होणार नाही असं आम्हाला वाटतं. आणि त्याचा एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही आज हे व्याख्यान ठेवलं होतं.
नमस्कार, मी माधवी पंडित. आत्ताच आफळे महाराजांचं व्याख्यान या ठिकाणी झालं आणि शिवराज्य ते रामराज्य किंवा रामराज्य ते शिवराज्य असा प्रवास अत्यंत मधुर स्वरामध्ये आणि आत्ता ह्या जगामध्ये काय आवश्यक आहे, रामराज्य हे काही पुरातन सनातन असा विचार नाहीच आहे मुळी. रामाच्या प्रत्येक संकल्पनेची, त्याच्या आदर्श तत्वांची आज समाजाला कशी गरज आहे हे त्यांनी फार सुरेख शब्दामध्ये उलगडून दाखवलं. आणि खरंच आपल्या देशाचा सुद्धा प्रवास 22 तारखेला रामलल्ला हे अयोध्येमध्ये आले आणि आपल्या देशाचा सुद्धा प्रवास हा रामराज्याकडे चाललेला आहे. खूप काळापासनं जे हिंदू तत्वज्ञान, सनातन तत्वज्ञान आम्ही विसरून गेलो होतो, ते तत्वज्ञान, तो राम, ते हिंदुत्व आता अगदी लहान बालकापासनं ते थेट वृद्धापर्यंत सगळ्यांच्या हृदयामध्ये जागृत झालेलं आहे. आणि ती जागृती होऊन भारत हा सर्वव्यापी, सर्वांना मार्गदर्शन करणारा असा गुरुतत्व असलेला आपला भारत देश होणार आहे, यात मला तरी शंका वाटत नाही. मी मनापासनं सगळ्यांना प्रणाम करते आणि जय श्री.